Ajitdada Pawar यांच्या विमान अपघात दुर्घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार तसेच मतदार यांच्यामध्ये भावनिक वातावरण निर्माण झालंय. अजितदादांच्या जाण्यानं अनेक घरांमध्ये गेल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असल्याने अजूनही अजितदादा गेले यावर आमचा विश्वास बसत नाही. अजितदादा तमाम महाराष्ट्रातील प्रत्येक गाववाडी वस्तीवरती पोहोचलेले कर्तृत्ववान नेते होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व उमेदवार निवडून येतील असं वातावरण असल्याचंही आमदार माऊली कटके यांनी यावेळी सांगितलंय. लोणी काळभोरचे माजी सरपंच नंदू काळभोर, जिल्हा परिषदेच्या उमेदवार शीतल कांबळे, पंचायत समितीचे उमेदवार अमोल टेकाळे आणि रेश्मा काळभोर यांच्या प्रचारार्थ आमदार माऊली कटके यांनी लोणी काळभोर, कदम वाकवस्ती तसेच कवडीपाट माळवडी येथील मतदार आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी स्टार महाराष्ट्राचे उपसंपादक राजेंद्र शिंदे यांनी आमदार माऊली कटके यांच्याशी केलेली बातचीत आपण पाहूयात.
आपण पाहिलं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वत्र उमेदवार असतील आपला आपला प्रचार करताना पाहताना मिळत आहेत. या ठिकाणी हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर कटके या ठिकाणी आहेत. ते लोणी काळभोर परिसरातील सर्व उमेदवारांच्या प्रचारासाठी आले आहेत. आमदार साहेब, तुम्ही सांगा की अजितदादा गेल्यानंतर हा प्रचार यंत्रणा कशी थोडीशी मंदावली किंवा लोकांना, मतदारांना काय आवाहन कराल?
मंदावली म्हणण्यापेक्षा दादाच त्या ठिकाणी राहिलेले नाही आहेत. त्याच्यामुळं लोकांच्या मनातही अतिशय ज्या दुःखद अशा या घटनेमुळं लोकांनाही आजही विश्वास त्या घटनेवरती बसत नाही. आपल्या घरातली व्यक्ती गेल्याची भावना प्रत्येकाच्या मनात त्या ठिकाणी आहे. म्हणूनच सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी घरोघरी जाऊन शांततेत आणि पत्रक वाटून आपल्या निवडणुकीचा प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी राबवावी. आणि जरी यंत्रणा या ठिकाणी शांत दिसत असली तरी लोकांच्या भावना त्या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. दादांनी गेले 35-40 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये केलेली एक विकास कामांच्या माध्यमातून एक वेगळी ओळख सर्वसामान्य कार्यकर्त्यांना समाजामध्ये प्रवाहामध्ये आणण्याचं काम, मग तो ग्रामीण भागामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये असेल, एक कामाचा माणूस म्हणून दादांची असलेली या संपूर्ण पुणे जिल्ह्यापुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलं गाव नव्हतं की जिथं दादा गेले नव्हते, ज्या गावाची दादांना त्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती माहिती नव्हती. प्रत्येक तालुका असू द्या, जिल्हा असू द्या, असं हे उत्तुंग असं हे कर्तृत्ववान एक व्यक्तिमत्व तुमच्या आमच्यातून हरवल्यामुळं निश्चितपणे सगळे आजही सगळेजण त्या याच्यातच दुःखातच आहेत की नक्की पुढं काय आणि कसं काय आणि काय कुणाला काही अजूनही ते सुचत नाही. परंतु या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या माध्यमातून मग इथून पाठीमागच्या काळात आणि इथून पुढेही त्या ठिकाणी आम्ही कुठल्याही बाबतीत कमी पडणार नाही असं मी सर्वप्रथम आपल्या सर्व जनतेला आश्वासित करतो. आणि येणाऱ्या 7 तारखेला आपण सर्वांनी घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी असे मी खरं तर सर्व जनतेला विनंती करतो.
अगदी माझा दुसरा प्रश्न की दादांचा हा अपघात नसून घातपात असल्याचं मीडियावरती सर्वत्र आपल्याला पाहायला मिळते, तुमचं काय मत आहे याविषयी?
नाही, त्या संदर्भामध्ये देखील असा घातपात वगैरे असा कुठलाही प्रकारचा संशय नसून तो जो काही होता तो त्या ठिकाणी ॲक्सिडेंटच त्याला म्हणावं लागेल आणि वरिष्ठ नेते त्या संदर्भात बोलतील.
अगदी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र प्रचार करताना मिळत आहेत, खाली मतदारही एकत्र आलेले पाहायला मिळतात. लोणीकर असतील किंवा इतर मतदारांना काय आवाहन कराल?
निश्चितपणे आता जर पाहिलं तर इथून पाठीमागच्या काळातसुद्धा जिल्हा परिषदमध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेने आपला लाडका भाऊ लाडक्या बहिणीचा म्हणून दादांची एक या महाराष्ट्रात वेगळी ओळख होती आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी केलेली कामं प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येकाला आधार वाटायचं की दादा आहे, आणि ती जी भावना आहे ती फार भावना मोठी होती. कारण की आज आपण पाहतो की प्रत्येक घरोघरी प्रत्येक म्हणजे आमच्या माता भगिनी असतील, आमचे तरुण सहकारी असतील, वयोवृद्ध मंडळी असतील, प्रत्येकाच्या डोळ्यात त्या ठिकाणी विषय निघाला तरी कुठेतरी टपकन पाणी येतं की आमच्या घरातला व्यक्ती गेला, आमचा <clears throat> भाऊ गेला, आमचे वडील गेले, अशी जी भावना होती की आमच्या कुटुंबातील सदस्य गेला, ती ओळख दादांनी अशीच निर्माण नव्हती केली. त्याला 35-40 वर्ष त्या ठिकाणी काम करावं लागलं आणि एवढं मोठं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं सगळ्यांनाच हळहळ करून गेलेलं आहे. तर त्याच्यामुळं इथून पाठीमागच्या काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता कायम जिल्हा परिषदमध्ये दादांच्या विश्वास दाखवून मायबाप जनतेने त्या ठिकाणी काम करण्याची संधी दिलेली होती आणि तोच विचार जो दादांचा आहे त्याच विचाराला येणाऱ्या 7 तारखेला मायबाप जनता, आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, सर्व समाज असतील, सगळे ग्रामस्थ असतील, हे निश्चितपणे चांगल्या मताधिक्याने घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून सगळ्या उमेदवारांना विजय करतील यात मला.
अगदी शेवटचा प्रश्न, दादा तुम्हाला कधी भेटले आणि काय तुमची चर्चा झाली होती?
दादा 25 तारखेला 3 दिवस अगोदरच लग्नाला आले, ते कुटुंबातलं लग्न होतं आमच्या पत्नीचं, त्या लग्नासाठी येऊन गेले होते आणि आदल्या दिवशी आमचा 2 सभा आपल्याला हवेली तालुका आणि शिरूर तालुक्यामध्ये घ्यायच्या होत्या. त्या संदर्भात दादांचा सकाळ सकाळ फोन आला होता की सभा कुठं कुठं घ्यायच्या आणि किती सभा लागतील, त्या संदर्भात दादांशी चर्चा झाली होती आणि सगळी सीटं चांगल्या मताधिक्याने निवडून येतील त्याची काळजी घ्या अशा प्रकारच्या सूचना देखील दादांनी त्या ठिकाणी केल्या होत्या.
दादांची काही सहानुभूती वाटते का? सर्व मतदार काय सांगतायत तुम्हाला?
आता सहानुभूती तर दादांच्या मायबाप जनतेचं असलेलं प्रेम आणि त्या प्रेमामुळेच दादांनी एवढे 35-40 वर्ष या महाराष्ट्रासारख्या राजकारणामध्ये एक विचार दादांनी समाजात पेरला होता आणि पाहू आता जनताच्या मनात काय काय ना काय कळेल, समजेल.
अगदी आपण या ठिकाणी पाहिलं तर माऊली कटकेंनी आपले परखडपणे मत व्यक्त केले. दादांच्या जाण्यानं निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मोठा धक्का बसल्याचं त्यांनी या ठिकाणी पाहिले आणि मतदारांना आव्हानही त्यांनी केलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं उभं राहा असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.